बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी संघटनात्मक बैठका सुरू आहे. काल शिवसेनेची श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वात बैठक विभागवार पार पडली. तर सगळ्याच विभागातील लोकांचं असं मत आहे की शिवसेनेमध्ये की स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक पातळीवर स्वबळावर लढल्या.
स्वागत आहे, स्वागत आहे. याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे, पण तरी स्वागत आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाला आपल्या आपल्या ताकदीने अगर आपली संघटना वाढवण्याची संधी अगर तिथे मिळत असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे ना. शेवटी आमच्या का आज युबीटी असो किंवा महाविकास आघाडी असो, मी तुम्हाला सांगतो, आमची अगर युती झाली तर ह्यांच्याकडे रेडीमेड ह्यांना उमेदवार भेटतील. आज युबीटीकडे, उदाहरण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परिस्थिती सांगतो, आज युबीटीकडे आणि महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही आहेत. ते बघतायत की आमची युती कधी होते आणि उमेदवार कधी आमच्याकडे घेतायत, बंडखोरी होते की नाही. ह्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने लढवावं आणि मैत्रीपूर्ण लढत लढवावं ना. कशाला टीका करायची गरज आहे एक दुसऱ्यावर? आणि थोडी इकडे तिकडे झाली तरी पण आम्ही मॅच्युअर्ड लोक आहोत हो. आम्ही मॅच्युअर्ड लोक आहोत. आम्हाला माहिती आहे उद्या राज्याच्या हितासाठी एकत्र यायचं आहे. आम्ही काय दूधकुळे आहेत काय? हो, तू माझ्याबद्दल का बोलला, मी तुला सोडणार नाही, असं थोडी आहे का? झाली तर बघू, नंतर टीका झाली तर नंतर बोलू ना, एकत्र येऊ ना.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.